दौंडचे भाजपचे विद्यमान आमदार राहुल कुल आपल्यासोबत आहेत आणि आता विधानसभेचं वारं जे आहे ते वाहू लागलेलं आहे. अगदीच काही दिवसात विधानसभेची आचारसंहिता जाहीर होईल आणि ज्या घडामोडी आपण बघतोय त्यामध्ये राहुल कुल जे आहेत ते सुद्धा आता दौंड विधानसभेचा दौरा करतायत. तर दादा, पुढील काही दिवसामध्ये विधानसभेची निवडणूक जी आहे आता जाहीर होईल, आचारसंहिता लागू होईल. एकंदरीत महायुतीचं जागा वाटप जरी झालं नसलं तरी दौंडची जागा जी आहे ती सत्तारूढ आमदारालाच राहील अशा पद्धतीचे संकेत आहेत किंवा त्या चर्चाही वरिष्ठ पातळीवर होताना आपण पाहतोय. कसा चाललाय दौंडचा दौरा?
नाही, मी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर लगेच कामाला लागलो आणि आमच्याकडे परंपरा आहे की निवडणूक झाली की आम्ही दुसऱ्या दिवशी काम सुरू करतो. मतदारसंघातला बॅकलॉग मोठा आहे, त्यामुळे त्या संदर्भातले विकास कामं गतिमान करण्याचा प्रयत्न पाच वर्षामध्ये मी केला आहे आणि त्यामुळे मतदारसंघाचा दौरा नव्हे तर हे झालेल्या कामाची उद्घाटन आणि भूमिपूजनाचे कार्यक्रम आम्ही सगळे संपन्न करतो आहे. आणि एकंदर खूप मोठ्या प्रमाणावर विकास कामं ही पाच वर्ष डोळ्यासमोर ठेवून आणि दौंडचं दूरगामी नियोजन करण्यासाठी आम्ही केलेली असल्यामुळे सगळीकडे कार्यक्रमही चांगले होत आहेत, लोकांचा प्रतिसादही चांगला आहे आणि एकंदरच दौऱ्याचं स्वरूप हे दिवसेंदिवस अतिशय चांगल्या प्रकारे व्यापक होत चाललेलं आहे.
दादा, दौंड विधानसभा जर बघितलं तर आता तुमची महायुती आहे आणि तुमचे राजकीय विरोधक ज्याला आपण म्हणू माजी आमदार रमेश थोरात ते देखील आता महायुतीमध्ये आहेत. मात्र रमेश थोरात एकतर बंड करण्याच्या तयारीत आहेत किंवा त्यांच्या अशाही चर्चा आहेत की पुढील चार पाच दिवसामध्ये ते तुतारीसुद्धा हाती घेतील. बऱ्यापैकी ते सेंटेन्स सध्या सुरू आहे. तर असं झालं तर ते एक तुमचे प्रतिस्पर्धी म्हणून तुमच्या पुढं आव्हान असणार आहे, कसं बघणार?
नाही, मी आता माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून, मतदारसंघातील सगळ्या प्रमुख मंडळींशी चर्चा करून, त्याचबरोबर मतदारांशी चर्चा करून निवडणुकीच्या संदर्भातली व्यूहरचना ठरवतो आहे. सगळ्यांचा कल घेऊन मग निवडणुकीला सामोरं जाण्याचा माझा विचार आहे. परंतु समोर कोण उभं राहणार हे ज्याने त्याने ठरवायचा विषय आहे. लोकसभेच्या निमित्तानं मागच्या वेळी आदेश झाला, आम्ही लोकसभा लढलो आणि यावर्षी आदेश झाला की राष्ट्रवादीचं काम करायचं, आम्ही राष्ट्रवादीचं काम केलं. महायुतीचा धर्म पा आम्ही लोकसभेला पाळलेला आहे. आता ते धर्म पाळतील की नाही हा त्यांचा विषय आहे, परंतु महायुतीच्या सगळ्याच घटक पक्षातील कार्यकर्त्यांनी महायुती जो निर्णय घेईल त्याप्रमाणे आपली भूमिका ठरवणं अपेक्षित आहे. परंतु ते भविष्यामध्ये नक्की कोण काय करतंय ते चित्र समोर येईल.
तुम्हाला काय वाटतं, कारण ज्यावेळी लोकसभेची निवडणूक होती त्यावेळी इंदापूर असेल, दौंड असेल, स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार फिरत होते आणि तुम्हा नेत्यांना ते शब्द देत होते की आत्ता आपली महायुती आहे, पुढे देखील महायुतीचा शब्द आपण पाळणार आहोत. मात्र अगदीच बंडखोरीच्या चर्चा जर समोर येत असतील तर कसं बघणार तुम्ही याकडे?
नाही, महायुतीचे जे काही तिन्ही पक्ष आहेत म्हणजे भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, हे संपूर्ण राज्याचं धोरण ठरवतील, त्याप्रमाणे कोण कुठं उभं राहायचं ती जागा ठरेल, त्या ठिकाणी उमेदवार कोण ठरेल आणि ज्याच्या त्याच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना समजून सांगायची जबाबदारी ज्या त्या पक्षाची राहील. त्यामुळे आमची नेते मंडळी त्या संदर्भामध्ये महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांशी बोलतील आणि त्या पद्धतीनं महायुती एकसंध राहावी असा प्रयत्न ते करतील असं आम्हाला अपेक्षित आहे.
दादा, आता तुम्ही सुरुवातीलाच म्हणा म्हणालात की पाच वर्ष झालं दोन हजार एकोणीसपासून मी काम करत आलो आहे आणि जे काय कामं केले त्याची उद्घाटन आणि भूमिपूजन देखील मी आता करतो आहे, जनतेचा मला प्रतिसाद आहे. मात्र तुमचे राजकीय प्रतिस्पर्धी जे आहेत, विरोधक ज्याला तुम्ही म्हणाल, ते रमेश थोरात असं म्हणतात की गेल्या दहा वर्षात ठोस असं काम मला दिसलं नाही किंवा त्यांनी सांगावं की कोणतं काम ठोसपणे मी केलेलं आहे. कसं बघता?
मी तुम्हाला तुमच्याकडूनच यादी त्यांना देईल, त्यांना ती यादी द्या, ती पाहायला सांगा आणि मग त्यांचं मत त्यांनी दिलेलं बरं राहील. आता बावीसशे कोटीचं खडकवासला टनेलचं काम आपण शासनानं मान्यता दिली, टेंडर झाले, सुरू होतं आहे. आज मी उद्घाटन केलेलं जवळपास अडीचशे कोटीचं बेबी कॅनलचं काम, आता मी हायब्रिड अन्युटीमध्ये मंजूर केलेलं वाघोली राहू पारगाव यवतचं चारशे कोटी रुपयाचं रस्त्याचं काम, अष्टविनायक मार्गाची कामं ही जर त्यांना दिसत नसतील तर ती का दिसत नाही हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु त्यांना दिसो न दिसो या मतदारसंघातील लोकांना तो फरक निश्चितपणे जाणवतो आहे आणि ते योग्य तो निर्णय घेतील याची मला खात्री आहे. ते का बोलतात हे खरं तर मी सांगू शकणार नाही, पण त्यांनी मला कधीही कोणता प्रश्न विचारला तर माझ्याकडे उत्तर आहे. ते मी कारखान्याच्या जनरल मिटिंगलाही त्यांनी जे प्रश्न विचारले त्याचं सग सकारात्मक उत्तरं त्यांना दिली, त्यांचं समाधान केलं आहे. आणि तुमच्याच माध्यमातून मी माझ्या मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षात आणि त्यापूर्वीच्या पाच वर्षातली दिलेली कामं ही मी त्यांना पाठवून देईल. तुम्हीच त्यांना जर पोचवली आणि त्यानंतर त्यांचं मत विचारलं तर बरं होईल.
दादा, दहा वर्ष झालं दौंडकरांनी तुमच्याकडे सत्ता दिली आणि दहा वर्ष तुम्ही नेतृत्व करताय, आता पुढची टर्म तुमची राहणार आहे. दहा वर्षात कोणत्या विशेष बाबींवर तुमचा फोकस राहिलेला आहे?
हा प कृषीप्रधान मतदारसंघ आहे, त्यामुळे शेती, शेतीचं पाणी, शेतीची व्यवस्था याच्यावर मी लक्ष सातत्यानं देत आलो. माझे वडील कैलासवासी सुभाषअण्णा कुल यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. एक आमदार कसा असावा याचं एक उदाहरण त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये लोकांसमोर ठेवलं. त्यांचं एक दूरदृष्टी होती की दौंड हा मतदारसंघ आज जरी पाणी मुबलक असलं तरी भविष्यामध्ये कमी पडू शकतं. त्यांचे शब्द खरे ठरले. मुबलक पाणी असणाऱ्या दौंडमध्ये पाण्याची कमतरता जाणवू लागली, परंतु त्यांच्या विचारानं पुढे जात असल्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे खडकवासलापासून फुरसुंगीपर्यंतच्या टनेलचं काम आम्ही मान्य केले.
तीन टी एम सी पाणी वाढून मिळेल. बेबी कॅनॉल सुरू झाला, ह्या वर्षी आम्ही साडेतीन टी एम सी वाढून घेतलं, कदाचित चार टी एम सीपेक्षा जास्त पाणी बेबी कॅनॉलच्या माध्यमातून वाढून मिळेल. मुळशी धरणाचं पाणी या भागामध्ये आणावं असा विचार मांडणारा मी जगातील पहिला व्यक्ती होतो. बऱ्याच लोकांनी ते शक्य नाही असं सांगितलं. आता त्याच्या दोन समित्या झाल्या, त्याच्यामध्ये एकमत राजकीय झालेलं आहे. तांत्रिक बाबी, कायदेशीर बाबी दूर करून ते पाणी या भागामध्ये आणण्यासंदर्भातली प्रक्रिया आम्ही गतिमान करतोय. पुणे शहरापासून दौंडला जोडणारा जो पुणे सोलापूर रस्त्यावरचा भाग आहे त्याला सहा पदरी उड्डाणपूल व्हावा याची माझी मागणी होती. त्याचा डी पी आर तयार आहे. केंद्र आणि राज्य मिळून ते काम मार्गी लावत आहे. रेल्वेचे जवळपास सगळे, हा माझा मतदारसंघाच्या मध्यभागातून रेल्वे गेलेली आहे, त्यामुळे दोन भागात विभागलेला हा मतदारसंघ बहुतांशी ठिकाणी अंडरपास किंवा ओव्हरब्रिज आम्ही मंजूर केलेले आहेत. काहींची कामं पूर्ण झाली आहेत, काहींची सुरू होत आहेत, काहींचे इस्टिमेट चालू आहेत, काहींची टेंडर झालेली आहेत. त्याचबरोबर दौंड जिल्हा न्यायालय आम्ही दौंडमध्ये सुरू केलं, प्रांत कार्यालय सुरू केलं, सगळ्या प्रशासकीय इमारती, मग त्याच्यामध्ये प्रांत कार्यालय सुरू केल्यानंतर प्रांत कार्यालयाची इमारत, डी वाय एस पी कार्यालयाची इमारत, दौंड पोलीस स्टेशनला इमारत मोठी नाही आहे ती दौंडची इमारत, यवत पोलीस स्टेशनची इमारत, याचबरोबर आता शेवटच्या टप्प्यामध्ये पाटसचं नवीन पोलीस स्टेशन आम्ही सुरू करतो आहे. ग्रामीण रुग्णालयाचं चाळीस कोटीचं काम दौंडचं आता जवळपास पूर्णत्वाकडे आहे. वरवंडचं ग्रामीण रुग्णालयाचं कामाची मान्यता झालेली आहे, त्याचं टेंडर कोणत्याही दिवशी आम्ही फ्लोट करू शकू. अशा पद्धतीनं आम्ही रस्ता, पाणी, आरोग्याच्या सुविधा, तर विजेचं जवळपास एक दीड एकशे कोटीचा डी पी आर ज्याला मान्यता दिलेली आहे त्याची कामं आता सुरू होत आहेत. वीज, पाणी, रस्ता आणि आरोग्याच्या सुविधा हा प्राधान्यक्रम राहत असताना प्रशासकीय सगळ्या इमारती दौंडमध्ये व्हाव्यात हा सुद्धा आमचा प्रयत्न यशस्वी होतोय. कारखाना आमचा कायमच साखर कारखाना अडचणीत होता, त्यामुळे त्याच्यामध्येही मार्ग काढून कारखाना सुरळीत करून कामगारांचे प्रश्न मार्गी लागून शेतकऱ्यांची असुविधा जी होत होती ती दूर करण्याच्या दृष्टीनं तोही कारखाना आम्ही सुरू केला आहे. माझ्या वडिलांच्या नावाने सुरू असणारा सुभाषअण्णा कुल दूध संघ आम्ही दिवसेंदिवस प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करतोय. आणि त्याही पुढे जाऊन बऱ्याचशा केंद्राच्या आणि राज्याच्या ज्या योजना आहेत, मग धर्मादाय रुग्णालयाची योजना असेल, बांधकाम कर्मचाऱ्याची योजना असेल, एकल पालकसारखी योजना असेल, छोट्या छोट्या समाजातील लोकांना जातीच्या दाखल्यापासून शासकीय जमिनीवरची घरांची अतिक्रमणे नियमित करण्याचा प्रश्न असेल, पांदन शिवरस्ते खुले करण्याचा विषय असेल, हे सगळे विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न मी मागच्या पाच दहा वर्षामध्ये केलेला आहे.
दादा, आम्ही नेहमीच बघितलं, जसं तुम्ही आत्ता बोलताना मला सांगितलं की खडकवासला ते फुरसुंगी सत्तावीस किलोमीटरचा जो अंडर बोगदा होणार आहे पाण्याचा, या बाबतीत तुम्ही नेहमीच सभागृहात आवाज उठवताना गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून दौंडकरांनीही तुम्हाला पाहिलं.
अनेक मतदारसंघामध्ये पाण्याचंच राजकारण केलं जातं, तो तुमचाही मतदारसंघ असेल किंवा अन्य कुठलेही मतदारसंघ आपण बघितलं तर ते तो मुद्दा असतोच. तुम्हाला काय वाटतं, उद्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला तुम्ही सामोरे जाताय, तुमच्या राजकारणासाठी किती महत्त्वाचा घटक ठरेल हा आणि दौंडकरांसाठी किती जिव्हाळ्याचा विषय असणार आहे? कारण सत्तावीस किलोमीटर पाणी जे आहे ते बंदिस्त येणार आहे, त्यासाठी तुम्ही आवाज उठवत होतात.
नाही, याचा हा एक इतका राज्यातला एक महत्त्वाचा व्यवहार्य प्रकल्प असा आहे. या प्रकल्पाला बावीसशे कोटी रुपये प्राथमिक खर्च कर येईल असा अंदाज आहे. परंतु हा प्रकल्प तयार झाल्यानंतर शहरामध्ये हा कालवा शंभर ते दोनशे मीटरच्या रुंदीमधून वाहतो, तो बंद करता येईल. बंद केल्यानंतर जवळपास पंधरा हजार कोटी रुपयाची जमीन ही शासनाला उपलब्ध होईल. म्हणजे अप्रत्यक्षपणे बावीसशे कोटी टनेल होईल आणि पंधरा हजार कोटीची जागा उपलब्ध होणार हा तसा फायद्यातला प्रकल्प आहे. त्याच्यामध्ये ॲड ऑन एक लाभ मिळेल आमच्यासारख्या मतदारसंघाला. तीन टी एम सी म्हणजे या कॅनॉलला जवळपास पस्तीस दिवस वाढवून पाणी मिळेल आणि तेवढी पाण्याची बचत होईल असा हा प्रकल्प असल्यामुळे निश्चितपणे दूरगामी स्वरूपानं या संपूर्ण हवेली, दौंड आणि इंदापूर या तीन तालुक्याला या टनेलचा फायदा निश्चितपणे होईल आणि त्यामुळे सातत्य ठेवून मी मागची सात आठ वर्ष याचा पाठपुरावा करत होतो. मोठा प्रश्न होता, राज्यातला सगळ्यात मोठा अंडरग्राऊंड टनेल बनतोय, देशातील एक मोठा टनेल या माध्यमातून बनतोय आणि त्यामुळे नागरीकरणाचे काही प्रश्न त्याची उप म्हणजे उकल होणारच आहे, परंतु शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा दिलासा मिळून एक प्रकारे फायद्यातील हा प्रकल्प राज्य शासनानं हाती घेतला याचा मला आनंद आहे.
दादा, या व्यतिरिक्त मी दोन राजकीय प्रश्नांवरती होतो, कारण पुणे जिल्ह्यातले एक भाजपचे ग्रामीण भागातील तुम्ही नेते म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, राजकारणात एक तुमचं मोठं आता वलय प्रस्थापित झालेलं आहे. महाविकास आघाडी वर्सेस महायुती आता ही उद्याचं दोन हजार चोवीसचं मैदान असणार आहे. मात्र दिवसेंदिवस आपण बघतोय की महाविकास आघाडीमध्ये शरद पवार गटामध्ये इन्कमिंग होत आहेत की काय असं वाटू लागलेलं आहे. समरजित घाटगे असतील किंवा आत्ता दिलीप वळसे पाटील यांचीही चर्चा आहे की ते त्या वाटेवरती आहेत. इथं महायु तुमची युती आहे, त्यामध्ये रमेश थोरात माजी आमदार आहेत, तेही आता तुतारीच्या वाटेवरती आहेत. इंदापूरचं बघितलं तर हर्षवर्धन पाटलांच्याही नावाची जोरदार चर्चा चालू आहे. पवारांचं पारडं कुठंतरी जड होतं आहे असं वाटतं तुम्हाला?
आपण सगळे जे मतदारसंघ सांगितले हे सगळे पश्चिम महाराष्ट्रातील आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांशी ग्रामीण मतदारसंघ आहे. तुम्ही जर मागचा पंचवीस वर्षाचा आढावा घेतला तर पक्षाच्या पुढे जाऊन इथं स्थानिक स्वतःची क्षमता असणारी बरीचशी नेते मंडळी आहेत, ती त्या त्यावेळी त्या त्या परिस्थितीप्रमाणे त्यांचा निर्णय घेतात. ही प्रक्रिया पूर्ण पाच वर्ष सगळ्यांची चालत असते. विधानसभा लढणं हे अपरिहार्य बहुतांशी लोकांच्या असतं, त्यामुळे विधानसभा लढण्याच्या दृष्टीनं जो तो आपापले पर्याय निवडत असतो, त्याप्रमाणे हे पर्याय निवडले जात असतील तरीसुद्धा मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पूर्वीपेक्षा चांगला परफॉर्मन्स करेल.
आता शेवटचा प्रश्न, जर दौंडमध्ये आपण तिरंगी चित्र बघितलं, जर रमेश थोरात अपक्ष राहिले, पवारांचा उमेदवार स्वतः मैदानात उतरला आणि तुम्ही भाजपकडून या ठिकाणी महायुतीचे उमेदवार म्हणून असाल, तर तिरंगीमध्ये दौंडकर काय कौल देतील?
दौंडकर काय कौल घेतील याचा अंदाज मला मी ज्यावेळेस मतदारसंघामध्ये फिरतोय त्यावेळी मला येतोय. आज नाही म्हणलं तरी मी सलग पंचवीस वर्ष कार्यरत आहे. त्यापूर्वीसुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मी माझे वडील असताना काही राजकीय प्रक्रियेत असायचो, तर मला दौंडकरांची ध्येयबोली समजते. ती ध्येयबोली मला समज समजते, त्यामुळे मी फारशी चिंता करत नाही कोण उभं राहणार आणि तो काय टीका करणार, यापेक्षा मी काय काम केलं आहे आणि त्यामुळे दौंडचं पाच वर्षामध्ये काय झालं आहे, त्याचबरोबर पुढच्या पन्नास वर्षात काय होईल या दुहेरी आघाडीवर मी दौंडकरांसाठी प्रयत्न करतो आहे. दौंडचं एक चांगलं नियोजन करण्याचा प्रयत्न करतो आहे. सगळ्यांना उपलब्ध आहे, सगळ्यांचे फोन घेतो आहे, मतदारसंघामध्ये राहतो, मतदारसंघामध्ये आलेल्या प्रत्येकाला भेटतो आणि सार्वजनिकपासून वैयक्तिक कामामध्ये चांगला परफॉर्मन्स दिलेला असल्यामुळे समोर कोण उभं राहील याची चिंता न करता माझी भूमिका लोकांच्यापर्यंत पोचून निवडणुकीला सामोरं जाण्याचं मी ठरवलेलं आहे. तसा कल साधारणपणे माझ्या कार्यकर्त्यांचा आहे, तो अंतिम करून मग आम्ही निवडणुकीची पुढची प्रक्रिया ठरवू. आम्ही उभं राहिल्यानंतर समोर कोण उभं राहणार हे त्यांचं स्वातंत्र्य आहे. आमचे नेते आदेश देतील त्याप्रमाणे निवडणूक लढवणं हे आमचा भाग आहे. शेवटी निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर सगळं चित्र स्पष्ट होईल असं माझं मत आहे.
विजयाची हॅट्रिक आहे म्हणून विचारतो.
नाही, शेवटी काय आहे की मला काही वाटलं तरी मतदारांना काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. आणि मी प्रामाणिकपणे मी आणि माझ्या कुटुंबाने मागची पन्नास वर्ष सातत्य ठेवून या मतदारसंघाची सेवा केलेली आहे. त्याचा विचार या भागातील मतदार निश्चितपणे करेल एवढीच मला खात्री आहे. विजय पराजय हा निवडणुकीमध्ये होत राहतो, परंतु दौंडकर हे माझ्या केलेल्या कामाला आशीर्वाद निश्चितपणे देतील अशी मला खात्री आहे.
तर हे होते दौंडचे विद्यमान आमदार राहुल कुल. गेल्या दहा वर्षापासून मी दौंडचं नेतृत्व करतोय, प्रत्येक काम मी इमान इतबारे करतोय आणि दौंडकरांसाठी करतोय. त्यामुळं दौंडकर उद्याच्या दोन हजार चोवीसच्या मैदानामध्ये निश्चित मला आशीर्वाद देतील आणि आपली विजयाची हॅट्रिक देखील पूर्ण होईल असा ठाम विश्वास राहुल कुल यांनी व्यक्त केला आहे. Deva Rakhunde, N D T V Marathi, Daund.